मिरज रेल्वे जंक्शन या ठिकाणी कर्नाटकातून मिरजेत गवंडी काम करण्यासाठी आलेल्या एकावर चोरी करण्याच्या उद्देशाने चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. दिनांक आठ जून रोजी मिरज रेल्वे जंक्शनमधील प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर घडली होती. रेल्वेची वाट पाहण्यासाठी झोपलेले व कर्नाटकातून मिरजेत गवंडी काम करण्यासाठी आलेले फिर्यादी यल्लाप्पा इराप्पा वडर, वय वर्ष तीस, राहणारा टाळीकोटा, तालुका मुद्देबिहाळ, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक यांना चोरी करण्याच्या उद्देशाने तुषार सावित्री कांबळे उर्फ तुषार जितेंद्र कांबळे, वर्ष एकोणीस, राहणार खाजावस्ती मिरज यांनी झोपलेल्या यल्लाप्पा याच्या पाकिट मारण्याचा प्रयत्न करत असताना जाग आल्याने त्यांनी त्याला विरोध केला. विरोध करताना तुषार कांबळे यांनी त्याच्याजवळ असलेल्या चाकूने पहिल्यांदा खांद्यावर, नंतर पोटावर गंभीर वार केले. गंभीर जखमी अवस्थेत पडलेल्या फिर्यादी यांना तात्काळ लोहमार्ग पोलिसांनी उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले व हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी तुषार कांबळे, राहणार ख्वाजाबस्ती मिरज याला अवघ्या चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आली आहे. मिरज जंक्शनवर प्रवाशांना तसेच व्यापाऱ्यांना चाकूचा धाक दाखवून अथवा हल्ले करून लुटणाऱ्या टोळीमध्ये भर होताना दिसत असून याबाबत पोलीस प्रशासनाने अशा संशयितावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडून होत आहे. तर सदरची कारवाई मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक ए व्ही सावंत, पोलीस नाईक मोहसिन पटेल, अनुप शिंगाडे, अन्सार मुजावर, तौफिक पटेल, राहुल भोसले घोलप तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण लोहमार्ग पुणेकडील पोलीस हवालदार ठोंबरे मुल्ला, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस जावेद शेख, मोहसिन टिनमेकर यांनी सदरची कारवाई केली आहे.
या गुन्ह्यातला जो पीडित आहे तो विजापूरचा राहणार आहे. त्याचं नाव यल्लाप्पा वडर असं आहे, वय तीस वर्षाचा आहे. तो गवंडी काम करतो. गवंडी काम करण्यासाठी तो मिरज येथे आलेला होता. सुमारे पंधरा दिवस त्यानं काम केलं आणि आठ आठ तारखेला कालच्या तो तो गवंडी काम करून मिरज स्टेशनला प्लॅटफॉर्मवर सहावर झोपला असताना ह्या जो गुन्ह्यातील आरोपी आहे तुषार कांबळे म्हणून, तो खाजावस्तीतला आहे, यानं त्याचं पाकिट मारण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. तो जागा झाला. जागा झाल्यानंतर आरोपी आरोपीनं तुषार कांबळेनं त्याच्यावर चाकून हल्ला केला. पहिला वार त्यानं खांद्यावर केला आणि दुसरा त्याच्या पोटात मारला गेला. मारला गेल्यानंतर तो तिथंच त्या ठिकाणी जखमी अवस्थेत पडला. पडल्यानंतर थोड्या वेळानं ती खबर स्टेशन मास्तरकडून आमच्याकडे मिळाल्यावर आम्ही सर्वजण त्या पीडित जखमीला ताबडतोब सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं. तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्यानंतर जवळजवळ सहा सात तासानंतर तो शुद्धीवर आल्यानंतर त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाची चौकशी केली असता त्यानं हा झालेला प्रकार सांगितला आणि त्या आरोपीनं फिर्यादीनं दिलेले जे आरोपीचं वर्णन आहे त्याप्रमाणे संपूर्ण टीम तयार करून आम्ही संपूर्ण पाठवली आणि त्या टीमनं चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक की अटक आरोपीला अटक केली. अटक केल्यानंतर आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली कबुली दिली आज रोजी त्याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं ते तेरा तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडीची रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील अधिक तपास आम्ही स्वतः करत आहोत.